कसं वाटलं मित्रांनो तुम्ही? बसवाला बी फिदा आहे आपल्यावरती.
उठना
गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आजचा लुक काय दिसणार नाही, अंधार वगैरे पडलाय मित्रांनो. आणि आज day three of winter arc challenge आहे मित्रांनो. आता बघूया, चाललो आता रनिंगला आणि दाखवतो तुम्हाला पुढचं वातावरण कसं आहे कसं नाही.
लाल मी आता पाहायला लागला कसं या साईडलाच गुंडायची ना आपण.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो वातावरण.
आमचाच त्या ड्रायव्हर इथला पाहिजे आता तिथे.
पाहू शकता मित्रांनो, आताच एक बस गेली, भगूरची बस होती ती, आणि आता गोटीची बस जाईल थोड्या वेळानं. आणि झाली आमची रनिंग मित्रांनो. आणि टोटल टायमिंग सात मिनटं एकोणावीस सेकंद होते. हो राहिले मित्रांनो कवर. आणि आता वॉर्मअप करू आणि दाखवू तुम्हाला आजचं वातावरण. अरे बघा ही दुसरी बस. कसं वाटलं मित्रांनो तुम्ही? बसवाला बी फिदा आहे आपल्यावरती.